नमस्कार, कृष्णाई पर्ल शॉपीमध्ये सर्व कस्टमरचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज जे आपण डिझाईन घेऊन आलो, एकदम सुंदर आणि छान डिझाईनमध्ये मंगळसूत्र आणलं. आपल्याकडे मंगळसूत्र आहेत, गळ्यातले सेट आहेत, भरपूर दागिने आहेत आपल्याकडे. पण आपल्याकडे सगळ्यात जास्त मंगळसूत्राचे डिझाईन वगैरे व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध असतात आणि आपण बनवतो पण. आणि ते बनवतो म्हणजे कस्टमरच्या चॉईसनुसार बनवतो आपण आणि सुंदर सुंदर डिझाईन देतो आपण बनवून. तर आपलं शॉप तुम्हाला सर्वांना माहीत असेल, तरी पण मी एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगतो. चिंचवडगाव चापेकर चौक, नेवाळे मिसळच्या समोर. कुठं? चिंचवडगाव चापेकर चौक, नेवाळे मिसळच्या समोर. नेवाळे मिसळ त्याच्यासमोर आपलं शॉप आहे, कृष्णाई पर्ल शॉपी. हे चिंचवडगाव चापेकर चौकामध्ये आहे. तर आपण तुम्हाला मंगळसूत्राच्या डिझाईन दाखवणार आहे. तर त्या डिझाईन बघण्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत तिकडे यायला लागेल. तर चला आपण त्या साईडला जाऊया. त्या साईडला मंगळसूत्राचे डिझाईन आहेत, त्या साईडला जाऊया, मंगळसूत्राचं डिझाईन बघूया. लॉंगवाल्या बघू, छोट्यावाल्या बघू, स्मॉल साईजच्या बघू, मोठ्या साईज छोट्या साईजच्या बघू. भरपूर व्हरायटी आपल्याकडे राजवाडीमध्ये, पट्टीमध्ये, वन ग्रॅममध्ये, स्टायलिश डिझायनरमध्ये पण आहेत. तर या मंगळसूत्राच्या डिझाईन्स आहेत. तर ह्या राजवाडी मंगळसूत्राच्या डिझाईन्स आहेत, एकदम सुंदर आणि छान. अशा सोबर डिझाईन आपण बनवून देतो. तर कस्टमरच्या चॉईसनुसार बनवून देतो. कस्टमरची चॉईस सांगायचा, फोटो पाठवायचा, काही डिझाईन असेल तुमच्याकडे डिझाईनचा फोटो पाठवा, आपण प्रयत्न करू बनवून द्यायचा. आपल्याकडे व्हरायटी भरपूर आहे अशा मंगळसूत्रामध्ये. एवढी व्हरायटी की कस्टमरला पाहण्याचा कंटाळा येईल, इतकी डिझाईन्स आहेत आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर एवढ्या डिझाईन्स आहेत, अजून भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे. दहा बारा बॉक्स आहेत अजून, ते वरती बॉक्स लावलेले आहेत. तरी पण या साईडला एकदा फोटो, हे तीन बॉक्स आहेत, या साईडला आणखीन बॉक्स आहेत. भरपूर व्हरायटी आपल्याकडे वन ग्रॅममध्ये, राजवाडीमध्ये. तर हे राजवाडी डिझाईन्स आहेत, ह्याच्याबरोबर कानातले पण आहेत. काही मंगळसूत्र असतील की त्याच्यावर कानातले नसतील. आता एक काही कस्टमरला सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की दादा मला मंगळसूत्र घ्यायचं आहे पण ह्याला पेंडल नको आहे, तर वाटी पाहिजे. तर आपल्याकडे वाट्यांची व्हरायटी एवढी उपलब्ध आहे, कस्टमरला पाहिजे अशा डिझाईनच्या वाट्या त्या. आणि हे मंगळसूत्र घ्यायचं आहे कस्टमरला. आता एक प्रश्न पडतो की मला हे मंगळसूत्र घ्यायचं आहे दादा, पण ह्याला हे पेंडल नको आहे. तर ठीक आहे, हे पेंडल नको, हे चेन आवडली आणि त्याला वाटी घ्यायची, तर आपण वाटी बसवून देऊया ह्यांना. त्या ह्या मंगळसूत्राला वाटी बसवून देऊया. तर वाटी चॉईस करायची तुम्ही आणि आपण ह्याला लावून द्यायचं काम करू. तर कस्टमरच्या चॉईसनुसार तुम्ही ह्यातली कोणतीही पट्टी घेऊ शकता किंवा कोणतीही वाटी घेऊ शकता. तर हे तुम्हाला आपल्याकडे उपलब्ध आहे. सर्व डिझाईन आणि सर्व क्वालिटी प्रोडक्टमध्ये भेटतात. पाहिजे अशा डिझाईन्स आहेत. तर आपल्या शॉपला व्हिजिट करा. आणि आपलं यूट्यूब चॅनल आहे, ते यूट्यूब चॅनल आपण स्क्रीनवरती स्टेटसला ठेवणार आहे. यू व्हॉट्सअपच्या ह्याच्या इंस्टाग्रामच्या इंस्टाग्रामच्या स्टेटसला ठेवणार, ते तुम्ही पहा. आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि आपल्या पेजला फॉलो करा, लाईक करा. आणि आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती याच्यातलं काय हवं असेल तर व्हॉट्सअप सेंड करा आणि कॉल करून हे करा. तर नुसतं मॅसेज करू नका, कॉल करा. तर कॉल केल्यानंतर उचलला जातो, कधी गर्दी असल्यामुळे उचलला जात नाही आहे. सॉरी, नमस्कार.